गुड इव्हनिंग सगळ्यांना. Welcome to Swarajyarakshak academy. मी प्राध्यापक विद्याधर पाटील. तर बघा, आपण आज सुरू करत आहोत मराठी ग्रामरचे लेक्चर. तर मराठी ग्रामरमध्ये आपण बघत आहोत वचन विचार. तर आपण पाठीमागच्या लेक्चरला बघितलं होतं लिंग विचार. लिंग विचारच्या आधी बघितलं आपण नामे आणि नामेच्या आधी काय बघितलं आपण? शब्दांच्या जाती. म्हणजे आपण सुरू केलेल्या शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमध्ये आपण बघत बघत होतो नामे. नामेमध्ये परत बघितलं लिंग. आता लिंगमध्ये लिंग नंतर बघत होतो आपण वचन. आज बघतो आपण वचन. आता बघा, वचन म्हणजे काय? एक गोष्ट तुम्ही ऐकले बघा पहिल्या सगळ्यांनी, विकार गोष्ट ऐकले. काय ऐकले? विकार. मला सांगा, विकार म्हणजे काय? विकार, विकार म्हणजे बदल. विकार म्हणजे बदल घडवणाऱ्या गोष्टी. कोणकोणते बदल होणाऱ्या गोष्टी आहेत त्या? म्हणजे शब्दावर बदल करा, नाम, विशेषण, क्रियापद या गोष्टी यांच्यावर ज्यांच्यामुळे बदल होतो अशा गोष्टी म्हणजे विकार. एकूण आपण बघितले विकार किती आहेत मराठीत? सहा विकार. किती विकार आहेत? सहा. कोणकोणते सहा विकार आहेत? लिंग, वचन, विभक्ती, अर्थ, काळ आणि पुरुष. एकूण सहा. सहा काय आहेत हे? विकार आहेत. काय ते हे? सहा विकार. त्यापैकी आपण पहिला विकार बघितलाय बघा, लिंग विचार. काय बघितलाय? लिंग. आज आपण बघणार आहोत वचन विचार. तर सीतेला दिलेलं वचन, रामान कैकेयीला दिलेलं वचन, असं का? का आजीनं म्हणजे नातवानं आजीला दिलेलं वचन, तसलं काय नाही. मग कसं वचन म्हणजे काय सांगा? हा, वचन म्हणजे काय? बोलणे. वचन म्हणजे बोलणे. बर, हा, वचन म्हणजे बोलणे. तर बघा, लक्षात ठेवा, वचन म्हणजे काय बघा, लक्षात ठेवा. हा सांगतो व्याकरणातला विषय आहे. व्याकरणात वचन म्हणजे वेगळं आहे. हा मूळ टॉपिक आहे संस्कृतमधला. टॉपिक कुठला आहे? संस्कृतमधला. लक्षात ठेवा. आपल्या भाषेतलं वचन वेगळं राहतं, इथलं वचन वेगळं आहे. आता बघा, तुम्हाला पहिले सांगतो गोष्ट. तुम्ही काय बघितलं पाठीमागच्या लेक्चरला? लिंगामुळे काय होतं? नामाच्या रूपात बदल होतो. लिंगामुळे नामाच्या रूपात बदल होतो का नाही? पुल्लिंग असले की काय होतं? स्त्रीलिंग. मुलगा असले की मुलगी होतं, मुलगा असले की मुलगी होतं. मग आता वचन म्हणजे काय बघा, हा पण सांगतो घटक आहे की तो नामावर बदल करतो, म्हणजे नामाच्या रूपात बदल होण्यासाठी प्रवृत्त करतो. म्हणजे काय, जरी एक वस्तू असेल, एक वस्तू किंवा अनेक वस्तू, हा जो गुणधर्म दाखवण्याचं काम करतोय तो वचनचं काम आहे. म्हणजे थोडक्यात वचन म्हणजे काय? नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म आहे त्याला काय म्हणायचं? वचन. फक्त बघा, नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म आहे त्याला काय म्हणायचं? वचन. मग हेडिंग द्या आणि वचन म्हणजे लिहा. वचन म्हणजे संख्या सुचवणे. वचन म्हणजे काय? संख्या सुचवणे. बघा आता, मग आता काय करायचं? संख्या सुचवणे म्हणजे काय होतं बाबा, की संख्या एक आहेत का अनेक आहेत? किती असतील? अनेक असतील. अनेक म्हणजे एकापेक्षा जास्त, एकापेक्षा एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त. बघा आता, आता मराठी व्याकरणामध्ये काय म्हणतात बघा. मराठी व्याकरणात तुम्हाला सांगितलं वचन म्हणजे काय? संख्या सुचवणे. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवणे. समजा तुम्ही मार्केटमध्ये गेलाय, मार्केटमध्ये गेलाय आणि तुम्हाला आंबे घ्यायचे. काय घ्यायचे? हा, तुम्हाला आंबा घ्यायचा का आंबे घ्यायचे? आंबे. तुम्ही काय म्हणता? आंबे. आंबे म्हणजे काय? तुम्हाला एकापेक्षा जास्त, बरोबर, एकापेक्षा जास्त. पण समजा तुम्ही तो आंबा घेताना त्याला म्हणतो जरा टेस्ट बघू कसले, त्याला काय म्हणता? आंबा दाखव म्हणतो का आंबे दाखव म्हणतो? आंबा दाखव. म्हणजे लक्षात ठेवा, एक आंबा दाखव, बघू दे मला तो कसा आहे, बरोबर लक्षात ठेवा. का असं घेतो सगळं पाठी भरून? असं नाही ना होत? कळलंय का? म्हणजे बघा लक्षात ठेवा, जो जो समजा तुम्ही जो शब्द वापरला आंबा, आंबा हा शब्द, आंबा हा शब्द एकासाठी वापरला का अनेकासाठी वापरला? एकासाठी. मग त्याला म्हणायचं एक वचन. त्याला काय म्हणायचं? एक वचन. मूळ शब्द बघा लक्षात ठेवा, कोणताही मूळ शब्द घ्या, तो नेहमी लक्षात ठेवा एक वचनी असतो. कोणताही मूळ शब्द घेतला तो नेहमी किती वचनी असतो? एकच वचनी असतो. आता बघा आंबा हा एक आहे, तुम्हाला कळलं, एक आंबा म्हणजे समजा तुम्ही आंबा मागितलाय आणि तुम्हाला पाट्यावर आंबे घेऊन आला तुम्ही का नाही, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणता मला आंबे पाहिजे, काय पाहिजे? आंबे. तो तुम्हाला एकच आंबा देईल का? म्हणजे अनेक देईल. काय देईल? अनेक देईल, लक्षात ठेवा. म्हणजे आपण आंब्याचं अनेक वचन काय झालं? आंबे झालं. आंब्याचं अनेक वचन काय झालं? आंबे. म्हणजे बघा लक्षात ठेवा, आंबा हा मूळ शब्द आहे, त्याच्या रूपात बदल झाला. म्हणजे याच्या रूपात बदल काय झाला? तर त्याचं वचन बदललं. याचं काय बदललं आपण? वचन बदल. ज्या टायमाला एक वचन होतं तेव्हा मूळ शब्दाचा आंबा, त्याचं अनेक वचन केलं तर आंबे झाले. काय झालं? आंबे. लक्षात ठेवा. म्हणजे काय करतोय वचन हा? काय करतोय? नामाबद्दल, नामाच्या रूपामध्ये बदल घडवतोय. नामाच्या रूपामध्ये काय करतोय तो? बदल घडवतोय. म्हणून त्याला म्हणायचं नामावर विकार करणारा घटक. म्हणजे तो कोण आहे? वचन. पण वचनचं मुख्य कार्य काय? संख्या सुचवणे. संख्या सुचवणे. तो संख्या दोन प्रकार सुचवतो. पहिला प्रकार एक वचन आणि दुसरा प्रकार अनेक वचन. एकदम सोपं टॉपिक लक्षात ठेवा. आपल्याला आज दिवसभरात फक्त एवढंच बघायचं. आज आपल्याला मराठी व्याकरणामध्ये काय बघायचंय? फक्त वचन विचारच बघायचंय. तुम्हाला कळलं? एक गोष्ट, पहिली गोष्ट कळलं, वचन म्हणजे काय? वचन म्हणजे काय? संख्या सुचवणे. वचन म्हणजे काय? संख्या ठिकाणी, नामाच्या ठिकाणी तो फक्त संख्या सुचवतो. आणि वचनामुळे काय होत असेल तर नामाच्या रूपात बदल होतो. वचनामुळे काय होतं? नामाच्या रूपात काय होतो? बदल होतो. एवढं आपल्याला कळतं, लक्षात ठेवा. लिहून घ्या मग चला. सर्वनाम, विशेषण क्रियापद, नाम, सर्वनाम, विशेषण क्रियापद यांच्या रूपामध्ये बदल घडवणारा, त्यांच्या रूपामध्ये बदल घडवणारा आणखी एक घटक म्हणजे वचन. आणखी एक घटक म्हणजे वचन. खाली वचनच्या व्याख्याला नामाच्या ठिकाणी, नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक धर्म असतो, नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक धर्म असतो त्याला वचन असे म्हणतात. त्याला वचन असे म्हणतात. खाली वचन याचा अर्थ, वचन याचा अर्थ बोलणे. वचन याचा अर्थ बोलणे असा होतो. वचन याचा अर्थ बोलणे होतो. खाली आपण एका वस्तूबद्दल बोलू लागले, आपण एका वस्तूबद्दल बोलू लागलो, आपण एका वस्तूबद्दल बोलू लागलो की एक वचन. खाली लाईनला. आणि आपण अनेक वस्तूबद्दल बोलू लागलो, आणि आपण अनेक वस्तूबद्दल बोलू लागलो की अनेक वचन होते. मराठीत मुख्य दोन वचने आहेत. मराठीत मुख्य दोन वचने आहेत. पहिलं एक वचन आणि दुसरं काय ना, दुसरं कुठलं? अनेक वचन. खाल्लं लाईनला एका वस्तूबद्दल बोलावलं तर कुठलं वचन म्हणायचं? एक वचन. अनेक वस्तूबद्दल बोलावलं तर अनेक वचन. पण याच्यामुळे काय होतं? नामाच्या रूपात बदल होतो. चला आता खाली संस्कृतमध्ये, संस्कृतमध्ये तीन वचने मानतात. संस्कृतमध्ये तीन वचने मानतात. पहिलं एक वचन. संस्कृतमध्ये तीन वचने मानतात. पहिलं एक वचन, दुसरं कुठलं वचन? द्वि, करेक्ट, द्विवचन. आणि तिसरं अनेक वचन. तिसरं आहे अनेक वचन. आपल्या मराठीत द्विवचन आहे का? द्वि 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 सांग रे त्याला. आपल्या मराठीत आहे का द्विवचन? नाही. आता खाली लिहा, तुम्हाला दोन प्रश्न देतो मी. नामाच्या तीन प्रकारापैकी अनेक वचन कशाचं होतं? खाली लिहा. नामांच्या तीन प्रकारापैकी, नामांच्या तीन प्रकारापैकी बोललं कशाला केलं? लय बोललं केलं. नामांच्या तीन प्रकारापैकी टिमटिमचे अनेक वचन होते. टिंब टिंब चे अनेक वचन होते. नामाचे किती प्रकार आहेत? तीन. कुठला पहिला? पहिला प्रकार सर्वनाम, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. मग यापैकी कशाला अनेक वचन होतं? सामान्य नाम आहे, करेक्ट. सामान्य नामांचे अनेक वचन होतं. लिहा. खाली लिहा. मराठीत मराठीत टिंबटिंब नामांचे अनेक वचन होत नाही. मराठीत टिंबटिंब नामांचे अनेक वचन होत नाही. अनेक वचन कशाच होत नाही? विशेष नाम आणि भाववाचक नाम हे नेहमी एक वचन असतात. कसे असतात? नेहमी एक वचनी असतात. अनेक वचनी म्हणले की सामान्य नाम, एक वचनी म्हणले की कुठलं असतं? विशेष नाम. आणि अजून सांगा. हा, अजून एक नाम आहे, पदार्थवाचक नाम. कुठलं नाव? पदार्थवाचक नाम. पदार्थवाचक नाम कुठलं? पदार्थवाचक. समूहवाचक लक्षात, अनेक वचने. समूहवाचक तेवढं खाली द्या.
झालं. आता काय करा, दोन कॉलम करा, एक वचन आणि अनेक वचन. दोन कॉलम करा आता, एक वचन आणि अनेक वचन. एक वचन आणि अनेक वचन. मी सांगतो ते लिहा लगेच. आंबा लिहा, कुठे येतं? एक वचन येतं का अनेक वचन? एक वचन. त्याचं अनेक वचन लिहा. एक आंबा, अनेक आंबे. एक घोडा, दोन कॉलम करा. एक घोडा, अनेक घोडे का घोडी? हा. एक मळा, एक मळा, अनेक मळे. एक मुलगा, एक मुलगा, हा, अनेक मुलगे. हा, मुलगे, अनेक मुलगे. एक कावळा, अनेक कावळे. एक देव, एक देव, अनेक देवच. देव येतं ना, देव. एक गहू, अनेक गेहू. एक गहू, अनेक काय येतं? गहूच, करेक्ट. एक रुमाल, अनेक रुमाल. एक कवी, अनेक, अनेक कवी काय येतं? अनेक कवी. एक कवी, अनेक कवीच म्हणत. एक वेळ आणि एक वेळ आपण तुला एक वेळ सांगितलं आता, अनेक वेळा. एक वीट, सून, सुना. माळ, भिंत, मगर, चिंच, गार. एक गार आपण म्हणतो गार पडली, अनेक गार. एक भाषा, एक लिहून घ्या चला. एक भाषा, अनेक भाषा. एक पूजा, पुरगी नाही, हा पूजाच, हा एक पूजा, अनेक पूजा. एक सभा, एक व्याख्या, अनेक. एक माता, अनेक माता, करेक्ट. एक नदी, अनेक नद्या. लिहून घ्या. एक नदी, अनेक नद्या. एक बी, अनेक बिया. एक स्त्री, अनेक स्त्रिया. एक गादी, अनेक. एक पंक्ती, अनेक पंक्त्या. एक साडी, अनेक. एक सासू, अनेक सासवा. लिहा, एक सासू, अनेक सासवा.
एक जाऊ अनेक जावा. एक पिसू अनेक पिसवा. एक जळू, एक जळू अनेक जळवा. एक ऊ, डोक्यातलं ऊ, हा, एक ऊ अनेक उवा, वा नाही उवा. हा. एक घर अनेक, एक फुल अनेक, एक घड्याळ अनेक, एक पाणी अनेक, एक लोणी अनेक लोणी, एक दही अनेक का दह्या दहीच. एक पाखरू अनेक पाखरे. एक लिंबू अनेक, एक आसू अनेक आसू नाही आसवे लिहा. एक आसू अनेक आसवे. एक गळू अनेक गळवे. एक नाणे अनेक नाणी. एक केळे अनेक, बाबा एकला केळे म्हणते द्या, एकला केळे म्हणते द्या, आपण केळ म्हणतो, केळ म्हणून नाही. एक केळे अनेक केळी. एक गाणे अनेक, एक खेडे अनेक, लिहून घ्या, खेडे खेडी, आपण खेडे म्हणतो, खेडे खेडी. रताळे करा रताळ, रताळे काय म्हणायचं? रताळे. एक रताळे अनेक रताळे. पुढे घेऊन घ्या. एक दोडके अनेक, एक लाटणे अनेक लाटणे. करेक्ट. आता लिहून घ्या. काही नामे नेहमी अनेक वचने असतात. काही नामे नेहमी अनेक वचने असतात. अनेक वचने म्हणजे काय? अनेक वचने असते बघा, काय असते? डोहाळे, कांजण्या, कांजिण्या, क्लेश, हाल, रोमांच. ते नेहमी कसे असतात? नेहमी कसे असतात? अनेक वचनी. नेहमी कसे असतात? अनेक वचनी. नेहमी अनेक वचनी. आता एक वचन बघा कधी वापरते ती, लिहा.
जोडपे याला एक वचन म्हणायचं. काय म्हणायचं? जोडपे. त्रिकूट, डझन, पंचक, सहस्त्र. सहस्त्र म्हणजे काय? हजार. सहस्त्र, लक्ष, कोटी, अजून बघा, ढीग, रास, समिती, मंडळ, सैन्य, हे कसे असतात? एकवचनी असतात. हे नेहमी अनेक वचन आणि हे नेहमी एक वचन. जर समजा ह्यांच्या पुढे संख्या वापरली, आपण म्हणले चार ढीग म्हणलं तर अनेक वचन झालं. ढीग फक्त म्हणलं की एक वचन, रास म्हणले की एक वचन, दोन राशी, तीन राशी म्हणले की अनेक वचन झालं. चला आता खाली लिहा. विपुलता दाखवण्यासाठी, विपुलता दाखवण्यासाठी काही शब्दांचे एक वचन वापरतात. विपुल दाखवण्यासाठी. विपुल म्हणजे काय? भरपूर प्रमाणात. विपुल दाखवण्यासाठी घ्या. यंदा खूप आंबा पिकला. यंदा खूप आंबा पिकला. तुम्हाला अंडरलाईन विचारते ती आंबा अंडरलाईन करू. यंदा खूप आंबा पिकला. यंदा खूप आंबा. आंबा हा मूळ शब्द कसा आहे? एक वचन आहे. एक वचन शब्द कसा आहे? एक वचन आहे. पण या ठिकाणी आंबा एकच आहे का? आंबा खूप पिकला म्हणतात, म्हणजे काय? भरपूर आंबे पिकले. यावर्षी आंबा खूप पिकला. लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा, शब्द वापरला एक वचनच, म्हणजे विपुलता दाखवण्यासाठी सुद्धा एक वचन वापरतात. अजून पंढरपुरात यंदा, पंढरपुरात यंदा लाख माणूस जमले होते. लाख माणूस यंदा लाख माणूस जमले होते. अंडरलाईन लाख. अंडरलाईन कशा असते? लाख. लाख माणूस. कळलं का? लाख माणूस म्हणजे 1 लाख असा अंदाज येत नाही. भरपूर लोक होते, 1 लाखापेक्षा जास्त लोक होते, म्हणजे विपुल दाखवण्यासाठी. खाली द्या अजून. खाली द्या. आदरार्थी अनेक वचन कधी वापरतील बघा. आदरार्थी अनेक वचन. आदरार्थी अनेक वचन. मुख्यमंत्री शाळेस भेट देणार आहे. मुख्यमंत्री शाळेस भेट देणार आहे. मुख्यमंत्री शाळेस भेट देणार. आता मुख्यमंत्री तुमच्या शाळेत किती येणार आहे? एक येणार आहे का चार पाच येणार आहेत? एकच. पण लक्षात जसं तुम्ही क्रियापद पहिले लक्षात ठेवा, तर तुम्हाला हे क्रियापद अनेक वचन असते. क्रियापद कसे असते? अनेक वचनी. आहे म्हणले की एक वचनी आणि आहेत म्हणले की अनेक वचनी. बरोबर आहे का? बरोबर. जर समजा क्रियापद बघितलं अनेक वचनी आहे, पण समजा लक्षात ठेवा, पण एक व्यक्ती एकच येणार आहे. व्यक्ती किती येणार आहे? एकच येणार आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, आपण काय करतो? आदरार्थी अनेक वचन. यालाच म्हणायचं आदरार्थी अनेक वचन. अजून एक वाक्य घ्या. गुरुजी शाळेत आत्ताच आले. गुरुजी शाळेत आत्ताच आले. गुरुजी शाळेत आत्ताच आले. अंडरलाईन गुरुजी. गुरुजी, गुरुजी हा शब्द एकासाठी का अनेकासाठी? जर समजा तुम्ही क्रियापद बघितलं आले, अनेक वचन आहे. आला असतं एक वचन होतं, बरोबर आहे? पण व्यक्ती एकच आहे, त्याला म्हणायचं आदरार्थी अनेक वचन. क्रियापद अनेक वचन का वापरले? तर आदर देण्यासाठी. कशासाठी वापरले? आदर देणे. आता लिहा, अधिक सलगी किंवा जवळीक दाखवण्यासाठी. अधिक सलगी किंवा जवळीक, एक वचन वापरतात.
दादा शाळेतून आला. दादा शाळेतून आला. वहिनी उद्या येणार आहे. वहिनी उद्या येणार आहे. वहिनी उद्या येणार आहे. आपण बघा ठेवा, जर जर समजा जे आपल्या जे मोठी माणसं असतील, आपण त्यांना आवाजाव बोलतो ना, आपण त्यांना काय म्हणतो? आवाजाव बोलतो. आपण मागं कसं म्हटलं, मुख्यमंत्री आज शाळेत भेट देणार आहे. समजा मुख्यमंत्री आले म्हणतो आपण, मुख्यमंत्री आले म्हणतो लक्षात ठेवा. पण समजा आपले जास्त जवळ दादा आला, दादा आला लक्षात ठेवा. त्या टायमाला शब्द याचा अर्थ काय होतो? एक वचन. अर्थ काय होतो? एक वचनच होतो. समजलं? तर लक्षात एकदम सोपा टॉपिक आहे, किरकोळ टॉपिक आहे मराठी व्याकरणाचा आज. तर याला म्हणायचं वचन विचार. याला काय म्हणायचं? वचन विचार टॉपिक संपला. जास्तीत जास्त उदाहरण प्रॅक्टिस करा बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून. बाकीचं काय अडचण येणार नाही. चला, 2 मिनिटात रिव्हिजन टाकू आणि थांबूया. चला, वह्या बंद करा सगळ्यांनी. आता मला सांगा, वचन म्हणजे काय? संख्या सुचवण्याचा गुणधर्म. वचनाचे मुख्य प्रकार दोन. किती प्रकार आहेत? दोन. आपल्या मराठीत दोन, संस्कृतमध्ये तीन. मग मराठीत कोणतं नाही? द्विवचन नाही. मराठीत कोणकोणतं आहे? एक वचन आणि अनेक, एक वचन आणि अनेक वचन. बरोबर लक्षात ठेवा. तर मग ते एवढंच आहे. तर मग याला काय म्हणायचं? वचन. वचनची व्याख्या जर बघायला गेली तर वचनची व्याख्या सगळ्यात जास्त वेळा विचारले, खूप वेळा विचारले. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो धर्म असतो त्याला म्हणायचं वचन. तुमची व्याख्या आहे अशी पाठ पाहिजे. ही खूप वेळा म्हणजे खूप वेळा परीक्षेला विचारलेली गेलेली आहे. समजते? तर तर चला थांबूया. जर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही काय करा, इतर विद्यार्थ्यांना शेअर करा आणि आपल्या काय व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.